शेतकरी मित्रांनो, पाण्याचा प्रेशर पाहून घ्या. साडेदहा वाजता वातावरण ढगाळ वातावरण आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत होतं की ओसवाल कंपनीबद्दल थोडी माहिती द्या, पाच एच पीचं स्ट्रक्चर कसं आहे, बोरला किती फुटापर्यंत चालतं, तर याविषयी आपण सविस्तर माहिती देणार आहे मित्रांनो. स्ट्रक्चर तुम्हाला दाखवणार आहे. आपण हे बोरला सोडलेलं आहे, किती फुटापर्यंत चालतं, कॉलम पाईप वापरले आहेत का हस्ती पाईपवर सोडले आहे, याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. मोटर चालू केलेलं आहे, पाणी पाहू शकता तुम्ही, पूर्ण ढगाळ वातावरण आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे पाच एच पी स्ट्रक्चर आहे ओसवाल कंपनीचं. ओसवाल सोलर पंपाला त्यांची स्वतःचीच ओसवालची मोटर भेटते मित्रांनो. सत्तर मीटरचा हेड आहे हा. आपण हा पंप बोरमध्ये सोडलेला आहे, कॉलम पाईपवरती, दोन इंचीचे कॉलम पाईपवरती चारशे फुटाला सोडलेला आहे. तर ताटर अशा प्रकारे आहे, मजबूती पहा मित्रांनो चॅनलची. आपण पाण्याचा प्रेशर पाहा, बोरमध्ये सोडलेला आपण त्या पाईपलाईनमध्ये आहे, अडीचची पाईपलाईन आहे. पूर्णपणे ढगाळ वातावरण झालेलं आहे. सकाळी आता साडेदहा वाजलेला आहे टायमिंग. पूर्ण ढगाळ वातावरणामध्ये पाण्याचा प्रेशर पहा.
शेतकरी मित्रांनो, पाण्याचा प्रेशर पाहून घ्या. साडेदहा वाजता वातावरण ढगाळ वातावरण आहे. चारशे फुटाला सोडलेलं आहे.
अडीचची पाईपलाईन मित्रांनो, ढगाळ वातावरणामध्ये देखील चांगलं पाणी मारत आहे. चारशे फुटापर्यंत आपण कॉलम पाईपवरती सोडलेलं आहे.